डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड, आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे अंधारातले उजेडात. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये सोळा जून दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. लोकसभा दोन हजार चोवीसच्या निकालानंतर प्रत्येकजण आपल्या विजयाचं गुपित उलगडून सांगू लागला आणि हे सांगत असतानाच विरोधकांमधील मित्रांनी, विरोधी पक्षातील मित्रांनी आपल्याला कशी मदत केली याचीही फोलखोल होऊ लागली. यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे अंधारातले उजेडात. जो तो आपल्या विजयाचे गुपित खोलायला लागला, जो तो आपल्या विजयाचे गुपित खोलायला लागला, अंधारात कुणी कुणी मदत केली हे उजेडात बोलायला लागला, अंधारात कुणी कुणी मदत केली हे उजेडात बोलायला लागला, हे उजेडात बोलायला लागला. पुन्हा एकदा पहिलं कडू. जो तो आपल्या विजयाचे गुपित खोलायला लागला, जो तो आपल्या विजयाचे गुपित खोलायला लागला, अंधारात कुणी कुणी मदत केली हे उजेडात बोलायला लागला, अंधारात कुणी कुणी मदत केली हे उजेडात बोलायला लागला, हे उजेडात बोलायला लागला. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. अंधारातले उजेडात आले, अंधारातले उजेडात आले, सगळे काही एकदम लख्ख आहे. अंधारातले उजेडात आले, सगळे कसे एकदम लख्ख आहे. भल्या भल्याची पंचायत होणार, भल्या भल्याची पंचायत होणार हे सुद्धा एकदम पक्क आहे. भल्या भल्याची पंचायत होणार हे सुद्धा एकदम पक्क आहे, हे सुद्धा एकदम पक्क आहे. पुन्हा एकदा दुसरं कडवं. अंधारातले उजेडात आले, अंधारातले उजेडात आले, सगळे एकदम काही लख्ख आहे. अंधारातले उजेडात आले, सगळे काही एकदम लख्ख आहे. भल्या भल्याची पंचायत होणार हे सुद्धा एकदम पक्क आहे. भल्या भल्यांची पंचायत होणार हे सुद्धा एकदम पक्क आहे, हे सुद्धा एकदम पक्क आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं, तिसरं आणि शेवटचं कडवं.
कुणाचे चालले जाहीर कौतुक, मदत करणाराचे. कुणाचे चालले जाहीर कौतुक, कुणावर संशयाचे ढग आहेत. कुणाचे चालले जाहीर कौतुक, कुणावर संशयाचे ढग आहेत. तमाशा पार्टी जुनीच असली तरी, तमाशा पार्टी जुनीच असली तरी बोर्डावरती नवे नवे वग आहेत. तमाशा पार्टी जुनीच असली तरी बोर्डावरती नवे नवे वग आहेत. बोर्डावरती नवे नवे वग आहेत. पुन्हा एकदा प्रत्येक पार्टीचं अंतरंग उघडून दाखवणारं हे तिसरं आणि शेवटचं कडवं. कुणाकुणाचे चालले जाहीर कौतुक, कुणाकुणाचे चालले जाहीर कौतुक, कुणावर संशयाचे ढग आहेत. कुणाकुणाचे चालले जाहीर कौतुक, कुणाकुणावर संशयाचे ढग आहेत. तमाशा पार्टी जुनीच असली तरी बोर्डावरती मात्र नवे नवे वग आहेत. तमाशा पार्टी जुनीच असली तरी बोर्डावरती मात्र नवे नवे वग आहेत. बोर्डावरती मात्र नवे नवे वग आहेत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं अंधारातले उजेडात.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.